भारतीय महिला कबड्डी संघ कर्णधार सोनाली शिंगटे यांच्या उपस्थितीने क्रीडांगण दुमदुमले. जिद्द आणि परिश्रमाने कोणतीही अडचण मोठी नसते, विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश. सौ. वि. दि. शिंदे हायस्कूलमध्ये क्रीडा महोत्सवाचा जल्लोषात प्रारंभ.
गडहिंग्लज येथील सौ विजयमाला दिनकरराव शिंदे हायस्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाचाही शालेय क्रीडा महोत्सव अत्यंत जल्लोषात आणि उत्साहपूर्ण वातावरणात सुरू झाला. भारतीय महिला कबड्डी संघाची कर्णधार, आंतरराष्ट्रीय दर्जाची रेडर आणि बोनस एक्सपर्ट म्हणून देशभरात ओळखल्या जाणाऱ्या सोनाली शिंगटे यांच्या आगमनानं या महोत्सवाचं आकर्षण अधिकच वाढलं. फुलांच्या वर्षावात, झांज पथकाच्या गजरात आणि विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त स्वागतानं मैदानावर त्यांचं आगमन होताच क्रीडांगणात जयघोष घुमला. शुभारंभानंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सोनाली शिंगटे म्हणाल्या, जिद्द, परिश्रम आणि स्वप्न पूर्ण करण्याची तयारी असेल तर कोणतीही अडचण मोठी नसते. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी विद्यार्थ्यांमध्ये नवी ऊर्जा आणि आत्मविश्वास संचारला. क्रीडा महोत्सवातील कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन सोनाली शिंगटे यांच्या हस्ते झालं, तर व्हॉलीबॉल स्पर्धेचा शुभारंभ माजी शिक्षक पी वाय पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला सेवानिवृत्त शिक्षक पी वाय पवार, मुख्याध्यापक S K Dongre, R B Mane, B G Kumbhar, B M Kale, S M Mane, S B Gadiwadd, N D Patil, S S Khorate, J M Bhadarge, S D Chougule, A J Harade, D L Nadivale, M A Powar, H G Padvi, R L Musai यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. क्रीडा महोत्सवाच्या या उत्साही प्रारंभामुळे शाळेच्या परिसरात आनंद, उत्सुकता आणि क्रीडाभिमानाची भावना निर्माण झाली. विद्यार्थ्यांमध्ये पुढील स्पर्धांविषयी मोठी उत्सुकता असून यंदाचा क्रीडा महोत्सव स्मरणात राहील असा उत्सव ठरणार असल्याचं चित्र दिसत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.